आज मी first time कुठल्या तरी वेगळ्या कॉस्ट्यूमवर शूट केला होता. म्हणजेच आत्तापर्यंत मी भरपूर वेळा साडीवर शूट केला, पण कधीच मी लेहंग्यावर केलं नव्हतं आणि आज तेच माझं शूट होतं. आणि त्यासाठीच अगोदरच्या दिवशी रात्री एक मेहंदी आर्टिस्ट आली होती आणि तिने मला माझ्या हातावर खूप छान असं पोर्ट्रेट मेहंदी काढलेली. तर एका हातावर कुणालचा फोटो होता, म्हणजेच माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा, आणि एका हातावर गणपती बाप्पा काढलेला, कारण की असं काही डोक्यातच आलं नाही की माझा काढावा आणि तिने प्रिंट घेऊन आली नव्हती, मग म्हणून मग माझा तर काढता नाही आला, मग गणपती बाप्पाचा काढला. मग दुसऱ्या दिवशी मी शूट करण्यासाठी स्टुडिओवर गेलेली, तर तिकडे अगोदर माझ्या वेगळ्या क्लिप्स घेत होत्या, म्हणजे जे की मेकअप अगोदरच्या व्हिडिओ असतात, तर त्याचं शूट चालू होतं. त्यानंतर लगेचच माझ्या मेकअपला स्टार्ट झालं आणि अशी मी काही दिसत होती. आणि आजचा माझा लेहंगा खूप छान असा पिंक कलरचा होता आणि म मी खूप जास्त एक्सायटेड होते, कारण आत्तापर्यंत खूप जास्त वेळा मी शूट केलं आहे, खूपच जास्त वेळा, आणि त्यामध्ये प्रत्येक वेळी साडी नऊवारी साडी नऊवारी यामध्ये शूट झालेलं. मग first time काहीतरी वेगळं याच्यावर शूट करते आहे, तर म्हणून जास्तच एक्साइटमेंट होती. आणि बघा माझा चेहरा किती छान दिसतोय. तर इकडे माझी हेअरस्टाईल, मेकअप तर झाला होता आणि त्यानंतर हेअरस्टाईल चालू झाली होती आणि खूप जास्त उशीर झाला होता, सनसेट टाईम होत आला होता, मग म्हणून पटपट हे सगळे लोकं तयार करत होते मला. तर इकडे छान अशी मी रेडी झाली होती आणि माझी हेअरस्टाईल खूप छान झाली होती. I think so मला असं वाटतं मी टिकली खूप जास्त वर लावली आहे म्हणून मी इतकी छान दिसत नाही आहे. पण त्यानंतरनं माझ्या ज्या मेकअपनंतरच्या पण व्हिडिओज होत्या त्या पण शूट करायच्या होत्या, सो त्यासुद्धा आम्ही स्टुडिओमध्येच शूट करून घेतल्या. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं शूट करण्यासाठी बाहेर. तर आमचं इमर्जन्सी लोकेशन चेंज झालं, कारण आम्हाला जायचं होतं आळंदीमध्ये एका हॉटेलमध्ये शूट करण्यासाठी, पण तिकडे सेमिनार वगैरे चालू झाल्यामुळे आम्हाला इमर्जन्सी आमचा शूट पॉईंट लोकेशन चेंज करावं लागलं. म्हणजेच आम्ही गेलेलो आपल्या साई मंदिराच्या तिथे. आणि जाताना माझा लेहंगा बघा पूर्ण गाडीवर भरला होता आणि अक्षरशः धरायला चार चार जणी लागत होत्या, इतका मोठा लेहंगा होता आणि खूप गोड होता, म्हणजे मला तरी खूप जास्त आवडला. त्यानंतर आम्ही पोहोचलो लोकेशनला, म्हणजेच साई मंदिराच्या तिथे, आणि मग माझं शूट झालं.
तर या लुकमध्ये मी कशी दिसत होते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.